आजची पिढी जिथे आपण म्हणतो एकीकडे की मुली खूप अशा आहेत, तशा आहेत, लग्न टिकवण्याची जबाबदारी यांची नाही आहे, म्हणजे त्या मानतच नाही, अजिबात ऍडजस्टमेंट करायला तयार नसतात, अशा परिस्थितीमध्ये गौरीनी पट्ट्याने मारण्या इतपत मार सहन करावा हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे हगवणे प्रकरण ते हा विषय गौरीचा यात काहीही फरक पडलेला नाही असं मला मनापासून वाटतं आहे. Vaishnavi Hagawane ते गौरी याच्यामध्ये तर असा अनेक प्रकार घडलेले आहेत, अनेक मुलींचा बळी गेलेला आहे, हुंडा बळी गेलेला आहे. यांनी तर सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख रुपये लग्नावर खर्च केले, हा एक आणखी मुद्दा वेगळा आहे. हे सगळं असताना काहीही फरक पडला नाही. त्यावेळी खूप चर्चा झाली होती की याच्यानंतर हुंडा घेणार नाही, हुंडा घेतलेल्या माणसाला आपण आपल्या जातीतून किंवा समाजातून हद्दपार करू, बायकॉट करू वगैरे वगैरे. त्या त्या समाजाने अशा शपथ घेतल्या, मीटिंग घेतल्या. पुन्हा हे प्रकरण झालं. या लग्नामध्ये सुद्धा इतका प्रचंड खर्चा कसे काय पालक करू शकतात? आणि त्यातही सगळ्यात महत्वाचा मला प्रश्न पडलेला आहे की ही मुलगी सहन का करते?